मनमोहित करणारे आणि राष्ट्रीय फूल म्हणून नावलौकिक असलेले कमळ फूल काहीसे दुर्लक्षित असेच आहे. मात्र खामगावातील एका ध्येयवेड्या शिक्षकाने कमळाला आपलेसे असून स्वतःच्या टेरेसवर कमळाची आलिशान बाग फुलविली आहे. इतकेच नव्हे तर परिसरातील तलाव तिथे कमळ या उपक्रमाच्या माध्यमातून खामगाव तालुक्यातील सर्वच तलावात विविध जातींची कमळ फूल पोहोचविले आहेत. जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाच्या त्रिसूत्रीतून ध्येयवेड्या शिक्षकाचा उपक्रम आता नजीकच्या अकोला, वाशिम आणि जळगाव जिल्ह्यात पोहोचला आहे. त्यामुळेच पर्यावरण रक्षक आणि पक्षीमित्र असलेल्या या शिक्षकांची हौस आणि छंदाला निसर्ग निर्मितीने फुलवणारा अवलिया म्हणजे संजय गुरव अशी नवी ओळख सर्वदूर तयार होत आहे. एका कमळाच्या कंदापासून त्यांनी आपल्या घरावरील एका कमळाच्या कंदापासून त्यांनी आपल्या घरावरील कमळ बागच फुलविली. नव्हे तर परिसरातील तलावातही कमळ कंदाचे रोपण केले. गुरव यांच्या तलाव तिथे या उपक्रमामुळे परिसरातील निसर्गप्रेमींना अनेक प्रकारची कमळे पाहायला मिळतात. कुणाला कमळाची फुलं हवी असली की अनेकांची पावलं त्यांच्याकडे वळतात. त्यावेळी कमळ फूल मिळाले नाही म्हणून नाराज होणाऱ्यांना संजय गुरव कमळकंद देतात. कमळाचं रोपटं देत समोरच्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचा नवा छंद त्यांनी आता जोपासला आहे. त्यामुळे खामगाव आणि परिसरातच नव्हे तर समाज माध्यमांवर संजय गुरव यांना कमळ कंदवाले बाबा म्हणून ओळखल्या जाऊ लागले आहे. घरावरील कमळ टेरेस बाग आणि परिसरातील तलाव कमळमय करण्यासाठी संजय गुरव यांनी शास्त्रशुद्ध अभ्यास केला. मध्य प्रदेश, गुजरात, छत्तीसगड, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील वेगवेगळ्या ठिकाणाहून कमळकंद आणि बीजांचे संकलन केले. अकोला जिल्ह्यातील भिवकुंड नदी पात्रातील नैसर्गिक कमळाचीही बाग संजय गुरव यांनी फुलवली असून खामगाव आणि परिसरातील अनेक तलावात या कंदांचे रोपण केले आहे. त्यांच्या बीज संकलन आणि कंद संकलन उपक्रमाला आता अनेक निसर्गप्रेमींची साथ लाभत आहे.
मागील अडीच वर्षापासून लॉकडाऊनच्या सुरुवातीपासून मी कमळ, भारतीय कमळासाठी थोडं काम करत आहे. आपल्याकडे एक थोडासा गैरसमज आहे वॉटर लिली आणि कमळ याच्यामधला लोटस. तर इंडियन लोटससाठी मी काम करतो आहे. तसं माझ्याकडे वॉटर लिलीचे बावीस तेवीस प्रकार आहेत. आणि परंतु मला असं निदर् निदर्शनास आलं की आपल्या विदर्भामध्ये आणि खास करून बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यामध्ये दूरदूरपर्यंत कुठेही कमळाचे प्लॉट पाहायला मिळत नाही, नदीमध्ये म्हणा किंवा तलावांमध्ये म्हणा. तर मी माझ्या गावापासूनच सुरुवात केली. जवळपास आता मी बावीस तलावांमध्ये मी याचं रोपण केलेलं आहे लोटसचं, इंडियन लोटसचं, आणि ज्याला आपल्याकडे आता लक्ष्मी कमळसुद्धा म्हणतात. आणि महालक्ष्मी पूजनाच्या वेळेस म्हणा किंवा इतर शुभकार्याच्या वेळेस आपल्याकडे वेगवेगळ्या फुलांची आरास मांडल्या जाते, त्यामध्ये कमळाची पण आरास असते. तर कमळाची तळे जर आपल्या परिसरात असली तर मधमाशांची संख्या वाढते, त्यांना अधिवास निर्माण होतो, पक्षीसुद्धा त्या ठिकाणी अधिवास निर्माण करतात. त्यामध्ये कमळ पक्षी जो आहे, ब्रॉन्ज विंग जकाना, ज्याला पिहूसुद्धा म्हटलं जाते आणि कमळ पक्षी मराठीमध्ये, हा कमळ पक्षी दूरदूरपर्यंत पाहायला मिळत नाही विदर्भात. त्याचं कारण हेच आहे की आपल्याकडे कमळाची तलावं नाही आहेत. हा पक्षी त्या तलावाच्या परिसरातच आपलं घरटं करतो त्या कमळांच्या पानावर आणि तिथंच अंडी घालतो आणि आपल्या पिल्लांना भरवतो. तर हा पक्षी जर आपल्याला असं वाटत असेल की याचा अधिवास आपल्या परिसरात असावा, तर आपण आपल्या परिसरामध्ये खदानी तलाव आहेत, पाझर तलाव आहेत किंवा नदी आहे जिथं भरपूर गाळ आहे, त्या ठिकाणी जर तुम्हाला अशा कमळांचं रोपण करायचं असेल तर मी माझ्याकडून पूर्ण सहकार्य करेल, ज्याचं कुठल्याही प्रकारचं शुल्क लागणार नाही. माझ्याकडे बावीस तेवीस प्रकारचे वॉटर लिलीसुद्धा आहेत, परंतु मला छंद आहे इंडियन लोटसचा, तर त्याकरता मी कुठेही हे काम मोफत करण्यास तयार आहे. बुलढाणा जिल्ह्यात मी खामगाव तालुका, चिखली तालुका, मेहकर तालुका, जळगाव जामोद अशा विविध ठिकाणी जाऊन सध्या मी कमळाची रोपं रोपण केलेली आहेत, काही बीजारोपण केलेली आहेत. आपणही आपल्या परिसरात अशा प्रकारचा छंद जोपासावा. धन्यवाद.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.